नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण ह्या बारामतीतील कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहोत आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जे नवीन संशोधन झालं आहे त्या नवीन संशोधनावर आधारित खूप काही भाज्या ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात सगळ्यात सुरुवातीला आपण बघतोय हा जो दोडका आहे हा साधारणतः अडीच फूट उंचीचा हा दोडका आहे. आणि इथं जर तुम्ही पाहिल्यात बऱ्यापैकी, हे बघा ह्याची उंची हा सुद्धा साधारणतः हातभर मोठा असा हा दोडका आहे. आणि यांचं म्हणणं आहे की साधारण तीन फुटापर्यंत हा दोडका येऊ शकतो. ही दोडक्याची बाग या ठिकाणी केलेली आहे आणि इथं शेजारी जे सगळे दोडके दिसत आहेत आपल्याला हे सगळे साधारणतः त्याच लांबीचे आहेत. म्हणजे ह्या कृषी प्रदर्शनामध्ये सध्या शेतीवर जो काही संशोधन चालू आहे, वाढती लोकसंख्या लक्षात घेता यामध्ये आपण बघत आहोत हे वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या आणि फळांवर जी संशोधन चालू आहे त्या संशोधनामधूनच हा अडीच ते तीन फुटी दोडका आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, हा बघा, हा दोडक्याची साईज आपण तुम्हाला दाखवत आहोत. एक हात उंच आणि माझ्या उंचीला जर पाहिलं तर कमरेपर्यंत साधारण येईल असा हा दोडका उत्पादन आहे. मित्रांनो, हा दोडका एवढा मोठा का झाला याचं माहिती ज्यावेळेस आपण घेतली तर त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर या झायटॉनिक प्लॅन झायटॉनिक गोधन या खताचे ज्या आयोजक आहेत त्यांनी माहिती दिली.
कंपनी.
कशामुळं हा दोडका एवढा मोठा झाला
नमस्कार, मी राहुल शेडगे. आता तुम्ही बघताय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा दोडका तुमच्या समोर आहे, सगळ्यांच्या समोर. तुम्ही हे जे गोधन बघताय, सगळ्यात महत्त्वाचं हे शेणखत आहे. हे रेग्युलर शेणखत, हे कच्चं शेणखत आणि हे रेग्युलर शेणखत. हा जो प्रोडक्ट दिसतोय झायटॉनिक गोधन, ह्याच्या माध्यमातून आपण ह्याच्यावरती जैविक प्रक्रिया केलेली आहे. आणि साधारण साठ दिवसामध्ये तुम्ही जे हे शेणखत बघताय हे पूर्ण असं चहा पावडरसारखं एकदम भुसभुशीत आणि ताकदवार तयार होतं. आणि हेच शेणखत आपण ह्या बेडमध्ये सुरुवातीला भरून घेतलेलं होतं. त्याच्यासोबत जे आमचं झायटॉनिक तंत्रज्ञान आहे त्याच्यातलं Zytonic M, Zytonic N P K आणि झायटॉनिक झिंक हे जे एक मॉलिक्युल आमचं किट येतं ते आम्ही ह्या बेडमध्ये आधी भरून घेतलं आणि त्याच्यानंतर लागण केली. लागण केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कोणतं जरी पीक असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय, पीक जर का तंदुरुस्त यायचं असेल तर तुमची माती तंदुरुस्त आणि ताकदवार पाहिजे. तर त्यासाठी मातीची ताकद वाढवण्यासाठी आम्ही हे गोधन त्या ह्याला वापरलेलं आहे.
वापरलेलं आणि हे वापरून मग किती दिवसात फळ तयार होतं?
हे वापरल्यानंतर कसं आहे की ज्याला आमचे जे बाकीचे काही जे जैविक उत्पादन आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने दिलेले आहेत. त्याच्यानंतर हा साधारण एक दोन ते अडीच महिन्यामध्ये आपण बघतोय की एवढा प्लॉट तुमच्या समोर आता अवेलेबल आहे.
अवेलेबल झालेला आहे.
त्याची जर का साईज बघितली तर बघा साधारण दोन साडे अडीच फुटापर्यंत पण जवळपास त्याची साईज झालेली आहे.
अडीच फुटापर्यंत झालेले
त्याला जे अन्नद्रव्य आहे, अन्नद्रव्याचा प्रो पुरवठा आहे ते पूर्ण हे जे खत आहेत आपली झायटॉनिकची ते पूर्ण त्याला जमिनीतून बॅलन्स फॉर्ममध्ये उपलब्ध करून देतो.
त्यांच्या मार्फत मित्रांनो, जर तुम्हाला अशाच पद्धतीचे अ, फळ आणि भाज्यांवर प्रक्रिया करायची असतील तर हे खत आहे. बारामती एक्झिबिशन सेंटरमध्ये तुम्ही येऊन नक्की भेट द्या.